नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण भारत सरकारचे महत्त्वाचे सात कार्ड कोणते आहेत, हे कार्ड जर तुमच्याकडे असतील किंवा तुम्ही हे कार्ड बनवून घेतले असतील तर तुम्हाला त्या कार्डवर लाखांचा लाभ मिळू शकतो. तसेच सरकारचा प्रत्येक योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे कार्ड मोफत बनवता येतात. तसेच हे कार्ड बनवण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी पाच ते दहा मिनिटात हे कार्ड तुम्ही बनवू शकता. आणि हे जर सर्व कार्ड तुमच्याकडे असतील तर तुम्ही सरकारच्या नवनवीन योजनांचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, हे कोणकोणते कार्ड आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला कार्ड आहे आयुष्यमान भारत कार्ड. तर मित्रांनो, प्रधानमंत्री आयुष्यमान भारत कार्ड हे एकदा का तुम्ही बनवलात तर तुम्हाला सरकारी किंवा रजिस्टर खाजगी रुग्णालयात दरवर्षी पाच लाख रुपयापर्यंत उपचार अगदी मोफत घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला कुठेही पैसे देण्याची आवश्यकता नाही. हे कार्ड तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने बनवू शकता. तर मित्रांनो, हे कार्ड आपल्याकडे असणे खूप महत्त्वाचे आहे. तर अजूनही जर कोणी हे कार्ड काढले नसतील तर लवकरात लवकर हे कार्ड काढा, जेणेकरून तुम्हाला दरवर्षी पाच लाखा रुपयापर्यंत सरकारी किंवा रजिस्टर खाजगी रुग्णालयात मोफत उपचार मिळेल. आता दुसरा कार्ड आहे आभा कार्ड. आभा कार्डला आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट असे देखील म्हणतात. हे कार्ड सुद्धा सरकारद्वारे देण्यात येणारे एक महत्त्वाचे कार्ड आहे. या कार्डमध्ये रुग्णांची सर्व माहिती असते की तुम्हाला नक्की काय काय प्रॉब्लेम आहेत, त्यासाठी तुम्ही कोणकोणते इलाज केलेले आहेत, कोणते मेडिसिन कोणत्या आजारावर घेतले आहात, ही सर्व माहिती या कार्डमध्ये असते. तुम्ही कुठल्या दवाखान्यात गेल्यावर हे कार्ड दाखवल्यावर त्यांना तुमच्या आजाराविषयी सर्व माहिती मिळते व त्यानुसार तुमचा उपचार सुरू करतात. आणि मित्रांनो, हे कार्ड तुम्ही आधार नंबर टाकून ऑनलाईन अगदी पाच मिनिटात अगदी फ्रीमध्ये काढू शकता. त्यासाठी मित्रांनो, हे कार्डसुद्धा आपल्याकडे असणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर तिसरा कार्ड आहे एश्रम कार्ड. मित्रांनो, हे कार्ड भारत सरकारद्वारे लॉन्च करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ई श्रम कार्डमध्ये खूप फायदे आहेत आणि ते आपल्याकडे असणे खूप महत्त्वाचे आहे. तर सर्वात मोठा फायदा म्हणजे स्वयोगी मानधन योजनेचा लाभ मिळतो. या योजनेअंतर्गत साठ वर्षानंतर तीन हजार रुपये पेन्शन सुरू केले जाते. त्यानंतर या कार्डवरती कार्डधारकांना सरकारकडून पाच लाख रुपयापर्यंत अपघाती विमा मोफत मिळतो. हे कार्ड जर असेल तर आणीबाणीच्या काळात आर्थिक सहाय्यता मिळते. हे कार्ड तुम्ही ऑनलाईन अगदी पाच मिनिटात काढू शकता. तर मित्रांनो, हे आपल्याकडे असणे खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर चौथा आहे आधार कार्ड.
मित्रांनो, आधार कार्ड आपल्याला माहीतच आहे किती महत्त्वाचे आहे. ते आपल्याला आता सर्वच ठिकाणी लागतो. बँक अकाउंट खोलण्यासाठी, सिम कार्ड घेण्यासाठी किंवा इतर सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी लागतो. त्यासाठी आपल्याकडे आधार कार्ड असणे खूप महत्त्वाचे आहे. आता पाचवा कार्ड आहे पॅन कार्ड. मित्रांनो, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून इशू केले जाणारे पॅन कार्ड महत्त्वाचे आहे. कुठल्याही इन्कम टॅक्स संबंधित कामासाठी आपल्याकडे पॅन कार्ड असणे महत्त्वाचे असते किंवा कुठेही बँकेत सुद्धा आपल्याला पॅन कार्डची खूप आवश्यकता असते. बँक अकाउंट खोलण्यासाठी, डीमॅट अकाउंट खोलण्यासाठी किंवा इन्कम टॅक्स संबंधित कुठलेही काम करण्यासाठी पॅन कार्ड असणे खूप महत्त्वाचे असते. आता सहावा आहे किसान क्रेडिट कार्ड. किसान क्रेडिट कार्ड तयार केल्यानंतर शेतकरी जामीनशिवाय, कुठल्याही हमीशिवाय एक लाख साठ रुपयापर्यंतचे कर्ज घेऊ शकतात. त्याचवेळी तीन लाख रुपयाच्या कर्जावर सात टक्के व्याज आकारले जाते. हे कर्ज वेळेवर परत केल्यास तुम्हाला तीन टक्क्यापर्यंत सूट मिळते. त्यामुळे तुम्हाला केवळ चार टक्के व्याज द्यावे लागते. हे कर्ज शेतकरी त्यांच्या शेतीच्या कामासाठी वापरू शकतात. या कार्डसाठी तुम्ही सी एस सी सेंटरवर जाऊन फॉर्म भरू शकता. तर हे कार्ड असणे खूप महत्त्वाचे आहे. आता सातवा कार्ड आहे जॉब कार्ड. जॉब कार्ड हे एक असे कार्ड आहे, हे जर आपण बनवले असेल तर आपल्याला शासनाच्या शंभर टक्के अनुदानाच्या योजनेचा लाभ घेता येतो. या कार्डवर आपण शासनाच्या अनेक अशा योजना आहेत ज्याचा लाभ घेऊ शकतो आणि हे सुद्धा अगदी शंभर टक्के अनुदानावर, जसे की एक लाख वीस हजारचे घरकुल योजनेचा लाभ, विहिरीसाठी चार लाखाचे अर्थसहाय्य घेऊ शकतो, बारा हजाराचे शौचालय योजनेचा लाभ, शेततळे, शेळीपालन, गाय म्हैस अनुदान योजनेचा लाभ, विहीर सिंचन योजना, साग लागवड, फळबाग लागवड अशा अनेक योजनेचा लाभ आपण जॉब कार्डवर घेऊ शकतो. हे सुद्धा शंभर टक्के अनुदानावर. यामध्ये आपल्याला एक रुपयासुद्धा परत करण्याची गरज नसते. या सर्व योजना शासनाकडून मनरेगा योजनेअंतर्गत शंभर टक्के अनुदानावर राबवल्या जातात. फक्त या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे जॉब कार्ड असायला पाहिजे, मग तुम्ही या योजनेचा लाभ आरामात घेऊ शकता. तर मित्रांनो, हे सात कार्ड आपल्याकडे असणे आवश्यक आहेत. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.